कोल्हापूर येथील विशाळगड आणि गजापूर येथील मुस्लिम बांधवांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाकडून कोल्हापूर आणि विशाळगड आणि गजापूर येथील मुस्लिम लोकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला आणि विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनातून म्हटले आहे की कोल्हापूर येथील विशाळगड आणि गाजापूर येथे भ्याड हल्ला करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करण्याची मागणी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी ॲडव्होकेट अविनाश थिट्टे, सुरेश शिंगारे, सुनील कोतकर, अनिल ढाले, जिल्हाप्रमुख अयूब पटेल, शहर प्रमुख रणजित मनोरे, सुनील खरात, सोहेल खान यांची उपस्थिती होती.
आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी जे मराठवाड्याची राजधानी आहे, अशा ठिकाणी जे आयुक्त राहतात या आयुक्तांना रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं विशाळगड या ठिकाणी जे मुस्लिमावरती अन्याय अत्याचार झालेला आहे याचा जबाब विचारण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं आयुक्त कार्यालयावरती येऊन ठेपलेलो आहोत. आमची मागणी अशी आहे की ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये दलित मुस्लिम अल्पसंख्याक जो राहतो आपल्या स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी अनेक ठिकाणी कामाचे शोध घेत असतो आणि अशा गरिबावरती अशा गावगुंडांनी हल्ले करणं अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहोत की या प्रकारे जर अनेक ठिकाणी जर असे हल्ले झाले तर रिपब्लिकन महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही अत्यंत कडू आंदोलन करणार आहोत. आम्ही आदरणीय आयुक्त साहेबांचे जे स्वयंसेवक होते त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. ते तहसीलदार होते, आम्ही त्यांना विनंती केली की आमच्या भावना तुम्ही वरच्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवाव्यात आणि आम्हाला 15 दिवसामध्ये आमचा हा निकाल देण्यात यावा, नसता आम्हाला आमच्या पक्षाच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करण्यात येणार आहे. तेव्हा आमची अशी मागणी आहे की त्या मुस्लिमांना संरक्षण देऊन त्यांची जी नुकसान झालेले आहे त्या नुकसानीच्या माध्यमातून त्यांना प्रत्येकी 10-10 लाख रुपये देण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि त्या लोकांवरती कडक प्रमाणे असे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करण्यात यावे ही आमची मागणी आहे.